सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
बोगस पत्रकाराच्या बायकोने केलेल्या खोट्या तक्रारीबाबत शिरवळ ग्रामस्थ आक्रमक. शिरवळमधील तथाकथित युट्युबच्या पत्रकाराकडून होणाऱ्या त्रासामुळे एका तरुणाकडून आत्महत्येचा प्रयत्न नुकताच झाला होता. या प्रकरणाला वाचा फोडण्याचे काम करणाऱ्या एका पत्रकाराने फिर्यादीची केस पाहणाऱ्या वकिलावर व एका सामाजिक कार्यकर्त्यावर या तथाकथित पत्रकाराने आपल्या पत्नीचा वापर करत शिरवळ पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 29 रोजी विनयभंग व ॲट्रॉसिटीची मध्यरात्री खोटी तक्रार दाखल केली. या प्रकरणाची माहिती शिरवळ परिसरात कळताच खळबळ उडाली. वारंवार एकाच महिलेचा विनयभंग कसा? या महिलेकडून शिरवळ परिसरातील तब्बल 5 घटनेमध्ये विनयभंगाची केस दाखल केली असून नक्की खरंच ही घटना घडत आहे का? कायद्याने दिलेल्या ताकदीचा उपयोग वैयक्तिक दुश्मनी साध्य करण्यासाठी केला जात आहे, अशी चर्चा सध्या शिरवळ परिसरामध्ये आहे. खंडणीचा गुन्हा दाखल होण्यापूर्वी किरण मोरेचा मिस्टर इंडिया. 5 लाखांची खंडणी मागितल्यानंतर आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या युवकाकडून खंडणीचा गुन्हा दाखल होण्यापूर्वीच याबाबतची कुणकुण लागताच किरण मोरे बेपत्ता झाला असून याबाबतची बेपत्ता तक्रार शिरवळ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे.
Lokvrutta news.